जय श्रीराम. ULIFGROS soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण जो आहे आहे हे <clears throat> Kulkarni सरांच्या प्लॉटमध्ये आहे आणि इथे सुधाकर जातीचं जी व्हरायटी आहे ही कुलकर्णी सरांनी इथे लावलेली आहे. <clears throat> इथे सॉईल मायक्रोबायोलॉजीनुसार काम करताना केलेले कामानुसार आलेले रिझल्ट <clears throat> कसे आले, याची परिणिती आपल्या चांगल्या रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये कशी झाली आणि किपिंग क्वालिटी कशी वाढली, वजन कसं वाढलं, <clears throat> त्यामुळे काय फायदे झाले, हे स्वतः तुम्हाला प्रसन्न कुलकर्णी सर सांगतील. कुलकर्णी सर, तुमचं इंट्रोडक्शन द्या.
राम राम. प्रसन्न कुलकर्णी, राहणार पाचेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या इथं द्राक्षाची सुधाकर नावाची व्हरायटी आहे. तर आपलं एक्सपोर्टचं काम असतं याच्यामध्ये. तर सुधाकर व्हरायटीमध्ये आम्ही आता जवळजवळ सातवं आठवं पीक आहे आणि सर आम्हाला खूप उशिरा भेटले असं म्हणलं तरी चालेल. आता इतके वर्ष आम्ही द्राक्ष करतोय, पण सरांचा परिचय थोडासा उशिरा झाला. तर आमचा साधारणपणे जेव्हा एक काचेची स्टेज असते आपली 70-80 दिवसाची, 80 दिवसानंतर सरांचा परिचय झाला आणि सरांना सगळं सांगितलं का बुवा, आमच्या औषध दुकानामध्येच सर भेटले मला एका. तर औषध दुकानामध्ये परिचय झाला. औषध दुकानदारांनी मला सांगितलं की बॉ सर असं असं काम करतात, मायक्रोबायोलॉजीवर काम करतात, त्यांचे जे काही समजा बॅक्टेरिया वगैरेचे देतात त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत, हे मला औषध दुकानदारांनी मला सांगितलं. आणि मग ते म्हणे बुवा तुम्ही सुद्धा यांचं बुवा ट्राय करा. तर सरांना सगळं थोडंसं बातचीत झाली आमची वगैरे. सरांनी फोन नंबर घेतला, स्पॉट सांगितला कुठे आहे काय आहे. तर 2-3 दिवसानंतर सरांची इकडच्या भागामध्ये व्हिजिट होती. तर सर समक्ष आले, त्यांनी द्राक्ष वगैरे बघितले आणि ते म्हणे की सर आता शेवटचं स्टेज जरी असली, म्हणजे आता समजा आता जे काही सायझिंगचे स्प्रे म्हणा किंवा सायझिंगचं जे काही औषधं वगैरे असतात आपले, ते सगळे झालेले होते. पण तरीसुद्धा सर म्हणे की मी तुम्हाला थोडेफार जे काही माझ्या माहितीचे आहेत ते औषधं मी तुम्हाला देतो. फॉस्फेटचे बॅक्टेरिया त्यांनी मला दिले, त्याच्यानंतर पोटॅशचे बॅक्टेरिया दिले. एवढं म्हणे तुम्ही एकदा सोडा, तुम्हाला काय फरक वाटतोय ते सांगा. आणि त्याच्यानंतर म्हणे मग तुम्हाला जर चांगला फरक वाटला तर मी तुम्हाला पुढची औषधं देतो. तर मग त्यांनी फॉस्फेट आणि पोटॅशचे बॅक्टेरिया दिले. त्यानंतर अजून एक ब्रह्मास्त्र वगैरे त्यांचं जे आहे औषध ते दिलं. तर ते आम्ही इथं द्राक्षाची इथं मोठ्या टाक्यांमध्ये त्याचं स्लरी स्वरूपात ते केलं. त्याच्यामध्ये गूळ, यीस्ट वगैरे टाकलं. त्यांनी जे काही सांगितलं ते सगळे हे आयटम त्याच्यामध्ये टाकले आणि ते एक त्याचे 4-5 त्याचे ॲप्लिकेशन आपण केले. तर साईजमध्ये इतका प्रचंड त्याच्यामध्ये सुधारणा झाली. काचेची स्टेज निघाल्यानंतर साईज वाढती वगैरे आपल्याला माहितीच आहे. आणि आम्ही 5-6 वर्ष आले द्राक्ष करतोय, त्याच्यामुळे आम्हाला आमची साईज माहिती आहे की बुवा 20 mm वगैरेच्या आसपासची साईज, काही नाही काही नाही, 20 mm वगैरेच्या आसपासची साईज होती हे आम्हाला माहिती होतं. तर नंतर मग असं झालं की ते सगळं आम्ही सोडल्यानंतर, औषध वगैरे सोडल्यानंतर साईजमध्ये इतका सुंदर फरक जाणवला. आणि 100 दिवसाच्या आसपास, 105 दिवसाच्या आसपास पेपर लावायचे असतात, तर मग त्याच्या आधी 1-2 ॲप्लिकेशन याचे झाले, त्यानंतर पेपर लावले आम्ही. मग नंतर त्याचा रिझल्ट इतका छान वाटल्यामुळे मी सरांच्या खूप मागं लागलो की सर मला पुढचे जे काही तुमचे जे काही हे आहे औषधं, तर मग ते सुद्धा मला तुम्ही द्या. पहिल्या 2 त्यांच्या औषधांमध्ये मला खूप सुंदर रिझल्ट वाटला द्राक्षावर. आणि द्राक्ष हे म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी असं पीक आहे की ज्याच्यामध्ये दृश्य स्वरूपात रिझल्ट आपल्याला दिसतात. कुठलंही तुम्ही औषध त्याला स्प्रे करा, खालून सोडा, ते लगेच त्याच्यामध्ये साईज, त्यानंतर पानांचं कलर आणि त्याच्यानंतर द्राक्षाचं लस्टर, ह्या गोष्टीमध्ये ते लगेच रिझल्ट दाखवतं आपल्याला. तसं सरांच्या औषधांचे रिझल्ट मला लगेच दिसले. त्यानंतर सरांनी मला मग पुढचे ब्रिक्स वाढण्याचे वगैरे जे औषध असतात ते दिले. तर तुम्हाला सांगतो, आम्ही पेपर आपण कायम लावतो, लावायच लागतात एक्सपोर्टला. पेपर लावल्यानंतर जे काही समजा 20 दिवस वगैरे पेपर राहिले तर पूर्णपणे तो पेपर आमचा गडीसुद्धा मला म्हणला की काका म्हणे अहो पेपर आपले टाईट झाले, साईज इतकी मालाची वाढली, इतकी सुंदर झाली, जे आम्हाला नेहमी 18-20 mm पर्यंत साईज होती. आपल्या इथं फुल आम्ही लोड वगैरे धरत असतो, असं नाही की बा एक्सपोर्टचं काम करतो म्हणून सिलेक्टेड बंच वगैरे एवढं अजून नाही, एवढी वास्ट प्रॅक्टिस आपण काही करत नाही. लोडिंग वगैरे भरपूर होतं झाडाला, तरी सुद्धा पेपर लावल्यानंतर द्राक्षाची साईज इतकी सुंदर वाढली आतमध्ये. तर ते पेपर लावण्याच्या आधी सरांनी त्यांचं भुरीचं वगैरे औषध दिलेलं होतं, फॉर्म्युलेशन दिलेलं होतं, त्याचा फक्त एक स्प्रे घेतला आम्ही, तर भुरीचं पूर्णपणे पेपर निघूस तर <clears throat> आत्ता सुद्धा माल आमचा हार्वेस्टिंग झालेला आहे, तरी सुद्धा अजून याच्यावर अजिबात भुरी नाही. एवढं टेम्परेचर आहे, सगळं आहे, तरी सुद्धा त्यांच्या बॅक्टेरियाने इतकं सुंदर काम केलं की अजूनही प्लॉटला भुरी नाही. आणि त्याच्यानंतर सरांनी पेपर लावल्यानंतर ब्रिक्स वाढण्याचं औषध दिलं, त्याच्यानंतर लस्टरसाठी औषध दिलं. तर हे औषध आम्ही परत त्यांच्या पद्धतीने ते तयार केले आणि ते वापरले. त्याचा इतका सुंदर रिझल्ट आला की आपल्याकडं मध्यंतरी एक 8 दिवस पावसाचं वातावरण होतं खूप, तर त्याच्यामुळे एक्सपोर्टर लोकांनी वगैरे प्लॉट थांबवले होते, सगळं केलं होतं. पण मग एक फ्रेश टॉप नावाची कंपनी आहे की जी खूप नामांकित कंपनी आहे एक्सपोर्टची, तर ते इथं जवळपास आले होते आपल्या. त्यांनी फोटोवरूनच ते म्हणले की नाही राव सर, आम्ही तुमचा माल बघायला येतो. पहिल्यांदाच आले ते आपल्याकडं, आपण दुसऱ्या कंपनीला देत असतो, तर ते पहिल्यांदाच आले आपल्याकडं. आणि ज्यावेळेस त्यांनी माल बघितला, त्यांना तो माल इतका पसंत पडला की त्यांनी लगेच मला गावामध्ये जाऊन ते म्हणे आम्हाला एक 5 किलोचा खोका आणा. आणि लगेच खोका आणून त्यांनी त्यांच्या हाताने त्याच्यामधलं हे सॅम्पल काढला आणि म्हणे साहेब आम्ही लगेच उद्या मी मुंबईला माल पाठवतोय सॅम्पलसाठी. त्यांनी त्यांच्या हाताने सॅम्पल काढून दिला, मुंबईला लॅबला टेस्टिंगला दिला. त्याच्यामध्ये टेस्टमध्ये पूर्ण नील रिपोर्ट आले. मला ती एक खूप टेन्शन होतं की कुठलाही नवीन म्हणजे नवीन औषध वापरायचं म्हणले शेवटच्या स्टेजला की द्राक्ष बागायतदार घाबरत असतो रेसिड्यूच्यासाठी. परंतु सरांनी जे काही स्प्रे करायला औषध दिले, खालून सोडायला औषध दिले, एकाही औषधाचा रेसिड्यू आला नाही.
त्याच्यामुळं सरांचे औषधं जे आहेत ते पूर्णपणे 1,01,000% रेसिड्यू फ्री आहे. हे फ्रेशटॉप नावाची कंपनी आहे, तर त्यांनी लॅबला चेक केलं, कुठलाही रेसिड्यू आला नाही. आमचे फक्त 2 रेसिड्यू लागले की जे लागणारच होते, आम्हाला माहिती असतात, बाकीचे कुठलेही रेसिड्यू आले नाही. प्रीमियम क्वालिटीमध्ये UKला माल एक्सपोर्ट झाला, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 60 ते 70% हार्वेस्टिंग झालं, 70%. आणि आता हा जो दिसतोय तो राहिलेला माल आहे पाठीमागचा, त्याला सुद्धा अतिशय सुंदर साईज वगैरे. आता खूप लोडिंग असल्यामुळे तो माल राहिलेला आहे आमचा. आपण काय असं 100% एक्सपोर्टचं लोडिंगचं मॅनेजमेंटचं काम नाही केलं, पण लोडिंग असून सुद्धा मालाला 22+ साईज होती. त्याच्यानंतर शुगरचं त्यांनी दिलं होतं, तर अक्षरशः बॉटमला 18 शुगर होती. तर त्यांना ते इतके गडबडले, ते एक्सपोर्टवाले म्हणे अहो त्याची शुगर तुमची खूप हाय होत चाललेली आहे. त्यांनी रिपोर्ट आले आले दुसऱ्याच दिवशी पेपर खाली करायला लावले आम्हाला, आणि तिसऱ्याच दिवशी त्यांनी ॲट ए टाइम 3 गाड्या पाठवून आमचा सगळा माल उचलला. 3 ते 4 गाड्या पाठवल्या आणि सगळा माल त्यांनी 1-2 दिवसामध्ये पूर्ण हार्वेस्टिंग केला. का तर म्हणजे तुमची ओव्हर शुगर होईल म्हणे, त्याला शुगर खूप वाढत चाललेली आहे, पाणी द्यायला सांगितलं आणि त्याच्यामुळे शुगर थोडीशी कंट्रोलमध्ये राहिली. अशा पद्धतीने अतिशय सुंदर हार्वेस्टिंग झालं आमच्या मालाचं, काहीच अडचण नाही. आता मी माझ्या ऊसाला आणि द्राक्षाचं एप्रिलमध्ये, तर एप्रिलपासून जर सरांचे औषधं घेतले, सगळं केलं, तर मला 100% खात्री आहे की सुधाकर सारख्या व्हरायटीला की ज्याच्यामध्ये माल लागायची थोडीशी जरा गॅरंटी कमी असती, कमी माल लागतो, व्हेरिएशन असतं मालामध्ये, ती आम्हाला अजिबात त्रास राहणार नाही याची मला खरोखर गॅरंटी आली. त्याच्यामुळे एप्रिलपासून सरांची औषधं आम्ही 100% वापरणार. बरं, त्यांचं अजिबात रिस्ट्रिक्शन नाही किंवा तुम्ही समजा माझे औषधं वापरताय तर हे नाही वापरायचं, ते नाही चालत, याच्याबरोबर नाही चालत, ते असं काही नसतं त्यांचं. वेगळं वेगळं व्यवस्थित सोडायचं, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जे औषधं खतं जे आपण देतो त्याचा 100% अपटेक यांच्या जीवाणूंनी केलेला आहे, हे मला अगदी दृश्य स्वरूपात दिसलेलं आहे. त्याच्यामुळे सरांच्या औषधांबद्दल मी 100% खात्रीने सांगू शकतो की प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक पिकाला हे औषधं यांचे वापरले पाहिजे. <clears throat> आणि मुळात माणूसच इतका भारी हा की म्हणजे त्यांनी मला वापरायच्या टायमाला सांगितलं, सर म्हणजे तुम्ही बिंदास वापरा, तुम्हाला जर रिझल्ट मिळाला नाही तर मी माझी मिशी उतरून टाकेल. अरे बापरे, म्हणलं अहो सर हे असले कसले डायलॉग तुमचे बुवा आता हे. नाही म्हणे सर, हे स्वतः फॉर्म्युलेशन एक विशेष आहे, कंपन्या काय करतात तिकडे आपल्याला काही कळत नाही. हा माणूस स्वतः त्याचं फॉर्म्युलेशन स्वतःच्या हाताने बनवतो आणि मग ते स्वतः शेतकरी असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांना काय पाहिजे, कुठल्या पिकाला काय फॉर्म्युलेशनची गरज आहे, त्याचं किती कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, त्याचा त्याला किती उपयोग होईल. कारण आता समजा द्राक्षामध्ये सोडतो तर 9-9 फूट अंतर आहे आणि मग ते औषध जे पडतं ते 9-9 फुटावर पडतं, त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेटेड औषध पडतं. पण तेच जर तुम्ही कांद्याला उसाला जर सोडलं तर ते खूप सगळीकडेच सगळ्या क्षेत्रावर पीक असल्यामुळं ते औषध खूप कमी प्रमाणात पिकापर्यंत जाईल. पण तरीसुद्धा ते त्याच्यामध्ये वेगळं काय असेल ते त्यांचं ॲडिशनल सेटिंग करून ते औषधाचा रिझल्ट ते बाकीच्या सुद्धा पिकांना येणारच, याची मला 100% खात्री आहे. आणि मी आता उसाला आणि जे काही आपले बाकीचे पुढचे आता पिकं चालू होतील त्यांना ड्रिपच्या माध्यमातून 100% सरांच्या औषधांचा मी उपयोग करणार आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी सरांना कॉन्टॅक्ट करून जे आपले पिकं आहेत त्यांची कार्यक्षमता वाढवून घ्यावी यांच्या औषधांनी आणि त्याचा रिझल्ट व्यवस्थित 100% घ्यावा. आपण नुसते खतं टाकतो, सगळे करतो, 2-2 हजाराच्या गोण्या आणून होतो, परंतु सरांचं औषध इतके अत्यल्प किमतीमध्ये आहे आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले आहे. तुमची 2000च्या गोणीचा जर यांच्या 200 रुपयाच्या औषधांनी, 400 रुपयाच्या औषधांनी जर तुमचा रिझल्ट जर 100% आला तर आपण 2000 रुपये घातलेल्या गोणीचा आपला फायदा मिळेल, नाहीतर काय उपयोग आहे त्याचा. आपण टाकतोच आहे, टाकतो. मी काय ना, सगळे शेतकरी टाकतोच आहे. आम्ही सुद्धा द्राक्षाला इतके वर्ष खतं सोडतच होतो, परंतु यांच्या औषधांनी जो बूम मिळाला, जो रिझल्ट मिळाला, तर त्याच्यामुळं जो आम्हाला द्राक्षासारख्या सेन्सिटिव्ह पिकाला जो रिझल्ट आलाय सरांच्या औषधांचा, तो तर आपले जे रेग्युलर पिकं आहेत त्यांना तो 100% येणार. त्याच्यामुळे सगळ्या शेतकरी बंधूंनी आपल्या हे औषधं सरांचे फोन करून जे काही स्टेजला जे जे काही लागणार आहेत ते सरांकडनं घ्यावे आणि खरोखर एकदा काय ना वापर करून बघावा आणि आपल्या पिकांच्या उत्पन्नामध्ये भरपूर वाढ करून घ्यावी असं मला वाटतं. जय श्रीराम.
तर यामध्ये आपण काय केलं, भुरी येऊ नये म्हणून अँपेलोमॅक्स म्हणून ज्या स्ट्रेन आहे त्यांना दिल्या होत्या. त्यानंतर ब्रिक्स क्वालिटी आणि लस्ट आणि पोटॅश अपटेक होण्यासाठी, फॉस्फरस अपटेक होण्यासाठी आपण यांना फॉर्म्युलेशन शेअर केले होते आणि ते फॉर्म्युलेशन बनवायचे कसे याचं सायंटिफिक पद्धतीने त्यांना गायडन्स केला होता आणि मिनिमम कॉस्टवरती आपण त्यांना मॅक्झिमम रिझल्ट देऊ शकलो. म्हणजे आपल्याला शेतीची कॉस्ट ही ऑप्टिमम करता येईल आणि मॅक्झिमम रिझल्ट घेता येईल. ह्या पद्धतीने आम्ही काम करतो. आपल्या युलिप्रो सॉईल फूडवेबची SRS म्हणून 36 बॅरल सिस्टम आहे, ती जर इम्प्लिमेंट केली तर तुम्ही 50-50, 60-60 एकर क्षेत्र हे अत्यंत कमी खर्चामध्ये डेव्हलप करू शकता. याचे अनेक प्रात्यक्षिकं आम्ही अनेक मोठमोठ्या शेतकऱ्यांच्या तिथे घेतले आणि त्यांच्या तिथे आता ही SRS system जी आहे ती त्यांनी इम्प्लिमेंट केलेली आहे. त्यानुसारच त्यांचे ऊस, कांदा, टरबूज, खरबूज किंवा इतर जे पिकं आहेत ते सगळे भाजीपाल्याची वगैरे त्यावरती ते घेतात. आणि द्राक्षामध्ये सरांना ज्यावेळेस सर भेटले, सर आता द्राक्षाचे शेतकरी कुणी असलं तर एकाएकी कुणी कोणावर विश्वास ठेवत नसतं, पण मी त्यांना बी शुअर सांगितलं की रिझल्ट नाही आला तर मी मिशा उतरून टाकेल, असं मी त्यांना डायरेक्ट सांगितलं होतं. पण कारण मला शुअरिटी होती की इथे आपण काय काम करतोय, आपल्याला काय अपेक्षित आहे आणि तसंच होणार. तर इथे आपल्याला एक्सपोर्टरनी 12 रुपये प्लस भाव दिला, प्रीमियम माल, प्रीमियम लेवलला माल गेला, UKला एक्सपोर्ट झाला आणि सर पण खूप आनंदी झाले. त्यांचे जे डाऊट्स होते, भीती मनामध्ये, ती नाहीशी झाली. कारण अनेक फसवे, काही बोगस कंपन्या किंवा काही PGRवाले हे हिंडत असतात आणि त्यांनी कार्यक्रम लावला जातो शेतकऱ्याचा. इथे तुम्ही सॉईल मायक्रोबायोलॉजीमध्ये काम केलं तर आपली soil day by day fertile होते आणि बाकी काही सॉईलमध्ये काम केलं तर मला नाही वाटत की कुठल्याच PGRची गरज पडेल फ्युचरमध्ये. तर सरांचा आता सॉईल मायक्रोबायोलॉजीवरचा विश्वास बसलेला आहे आणि त्यांना रिझल्ट पण शो झालेले आहे. तर फ्युचरमध्ये त्यांना आपण अजून जास्तीत जास्त कॅन्सर फ्री भारतासाठी काम करू. तुम्हालाही करायचं असलं तर तुम्ही 7020609469 श्री जयेश वाघचौरे किंवा ULIFGROS soil food web या कंपनी संपर्क साधू शकता. जय श्रीराम.